Sharda Rankers Point Academy इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
वर्गमित्र स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. प्रगती विद्यामंदिर बेवनूर येथे दोन हजार आठ नऊ बॅचचा गेट-टुगेदर. जत तालुक्यातील बेवनूर येथे महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था सांगली संचलित प्रगती विद्यामंदिर शाळेच्या इयत्ता दहावी सन दोन हजार आठ नऊ बॅचचा वर्गमित्र स्नेहमेळावा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. तब्बल सोळा वर्षानंतर एकत्र आलेल्या विद्यार्थ्यांनी बालपणीच्या आठवणींना उजाळा देत पुन्हा एकदा जुन्या दिवसाचा आनंद अनुभवला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री गोपाळ कांबळे सर होते. कार्यक्रमाची सुरुवात अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने झाले. पूजनाने कार्य बॅचच्या विद्यार्थिनी व सध्या पी एस आय पदावर कार्यरत असलेल्या कुमारी पूनम चव्हाण, सुप्रिया बाड व मल्हारी चोरमले यांनी केले. कार्यक्रमात संस्थेचे संचालक माननीय श्री रवींद्रनाथ शेंडगे सर, समन्वय समितीचे कार्यवाहक माननीय श्री भारत सरगर, तसेच शिक्षक वृंद श्री भास्कर चंदनशिवे, श्री विश्वनाथ पवार, श्री तानाजी शिंदे, श्री विठ्ठल शिंदे, श्री चंद्रकांत वाले उपस्थित होते. सहशिक्षक श्री आबासो होनमाने व शिक्षकेतर कर्मचारी श्री किशन जाधव आणि श्री ईश्वर खरात यांचीही उपस्थिती होती. बॅचमधील माजी विद्यार्थी महादेव शिंदे, सुरेश शिंदे, संग्राम काळेल, पूनम चव्हाण, सुप्रिया बाळ, नकुसा काळेल, शीतल शिंदे, मनीषा पाटोळे, नवनाथ शिंदे, प्रियंका बिले, नूतन गायकवाड, विक्रम सिंह गायकवाड, सिद्धनाथ शिंदे, निशा शिंदे आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होते. याप्रसंगी बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून शाळेच्या आठवणी, गुरुजनांचे मार्गदर्शन आणि आपले आजचे यश याबाबत भावना व्यक्त केल्या. संस्थेचे संचालक श्री शेंडगे सर, श्री सरगर सर आणि श्री चंदन शिवे सर यांनीही मार्गदर्शनपर भाषणे केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागतपर भाषण श्री तानाजी शिंदे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री विठ्ठल शिंदे सर यांनी केले. शेवटी सर्व माजी विद्यार्थ्यांनी उपस्थित सर्व मान्यवरांसाठी स्वादिष्ट भोजन व्यवस्था केली होती. उपस्थितांनी भोजनाचा आस्वाद घेतला आणि स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम संस्मरणीय ठरला.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.